नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं KHARAT MUMMY YouTube चॅनलवर. तर आज मला खरंच खूप म्हणजे आज मी जातेच दवाखान्यामध्ये, खूप थकली मी आता.
आज आहे ना तू ना दवाखान्यात चाल.
हा हातपाय म्हणजे मला उतरताच येत नाही, म्हणून काय उतरता नाही आलं तर काय करायचं, लवकर घर पण नाही दुसरीकडे पटकन बनल्यालं.
आता ऍडमिट ऍडमिट करून घेतो तू, घेतील ती ऍडमिट करून घ्यायला लावतो.
आ हा हा नाही करावाच लागेल. चला चला जाऊ द्या, चला आता वाजले तर अकरा, बघा लवकर जाते.
नाही बरोबर आहे ना.
अकरा वाजलेत आणि बाळ उठलंय मस्त. मायराने आपल्या चपाती बनवली, दूध चपाती बाळासाठी.
आजारी आहे आणि याला बघायला, मम्मीला बघायला कोकडा पोकडा आलेला आहे.
कोको आला आता भेटायला.
कोकडा कोकडा
बोल आजी काळजी घे,
हे बघा.
आजी काळजी लय किती वर्षानंतर लावली ग सलाईन,
आजी काळजी घे. बोलतोय बघ, बोलतोय इकडे
हा
किती वर्षानंतर
बघ.
लय वर्ष
आरंभी झाली.
आजी काळजी घे बोल.
ऍडमिट कुठं मीच त्याची सकाळ घरी सगळं.
<laughs> तुझं डॉक्टर होते, आता डॉक्टर चेंज झाले तुझं.
हा कधीच नाही बबलीच मला इंजेक्शन वगैरे सगळं कधी सलाईन वगैरे द्यायचं तर तीच
<laughs>
आता कसं अलिबागला गेल्यापासून आमचं काही जास्त येणं होत नाही त्याच्यामुळे
हा ना.
हम्म
आता हाय इथं त्या याने भेटून आलो मग.
आणि बाळपा कसं करतोय
थांब रे,
बाळाची लय चळवळ चालू आहे, एक जागेवर बसत नाही तो.
त्याला कंटिन्यू तिकडे जायचंय, तिकडून परत इकडे यायचं.
हा तेव्हा
अरे
ते बघा वळवळ चालूच आहे कंटिन्यू.
लयच वळवळ चालू आहे.
आजी, आजीला बोल काळजी घे. तेव्हा
टाटा
किटा लगेच बाय बाय करतो.
टाटा तुम्हाला सगळ्यांना
अरे बापरे, अरे बापरे.
या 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 किट्टू बोल, किट्टू
काळजी.
किटू किटू दादा.
किट्टू.
किटू दादा, किटू दादाला कसं तरी घरी ठेवलंय आता, त्याला वाटत असन की कधी कोको इकडे आलाय आणि तो नाही तर त्याला लय टेन्शन झालं.
हा
आणि किट्टूला व्हिडिओ कॉल करून दाखवलं, कोको आईला भेटायला आलं तर लगेच नाटक करायला लागलं, रडायला
हा बाबा
हम्म, असं असं नाटक करत होता.
लागला होता.
तेव्हा
पिलू ए सोन पापडे, ओ मामा बाय बाय, सांभाळून जा बरं राजा.
कसं तेव्हा असंच नाटक करत होता. आईला बोल काळजी घे आई, बोल.
हा मी काळजी घेते बाबा, मला खाली बसल्यावरच उठता येत नव्हतं उतरत.
हा
हा ना, बाकीचं काही नाही.
आता लॅब टेस्ट करतील ना सगळे, लॅब टेस्ट करतील ना बघू ना आता, युरिक
काय रे कोका, काय आहे तुझं?
हा
सगळे, हा सगळ्या
ऍसिड वगैरे.
हा ना, मग तुम्हाला रिपोर्ट पाठवते.
टेस्ट करून घ्या, मग त्याच्यात काय दिसेल ते सांगा मला.
हा ना, रिपोर्ट लगेच पाठवते.
आणि पूर्ण हे करून.
चला हे पटकन चला.
घरी जायचंय का आईजवळ थांबायचंय आपल्याला?
घरी जायचंय का? इथं कुठं झोपायला जागा आहे का आपल्याला?
भेटली आईशिवाय करा मग का आपल्याला घरी आता?
दोनच बेड.
तू सांग बरं.
आपण उद्या सकाळी सकाळी येऊ. हा
दादा तू जा, मी थोड्या टायमाने येते झोपायला.
आईला नाश्ता घेऊन येऊ. चल
हा बाय बाय दादा सोन्या.
चल. काय बिर्याणी भात घेऊन ये.
हा बिर्याणी भात घेऊन येतो. बरं बिर्याणी भात घेऊन येतो.
चप्पल घाल, चप्पल घाल.
थांबा, ए कडे उघडता येईल ना, थांबा ना. तो चप्पल घाल दे त्याला.
ती चप्पल नको.
उलटी नको, उलटी नको करू,
अरे देवा कितू दादा थांब, बोलते नाश्ता वगैरे सर्व
थांबा इकडे थांबा. हा मला चहा मस्त अद्रक टाकून दे पप्पा, जाऊ मी पप्पाला लगेच पाठवून.
डोक्याला लागेल.
आणि हे कर काय बरं कोलगेट नाही आणलं, तेवढंच नाही आणायला आहे इथं खाली भेटेल ना,
हा ब्रश कोलगेट ना आणलं
मी घरी.
भेट मेडिकल आहे का?
मेडिकल आहे.
आहे का?
हां आणत काय तू फक्त, आणि तुम्हाला काय जेवण बनवायचं बनवलं. भाऊला जायचं चारलाच उद्या लवकर.
चल मला
बाप त्यांना भाऊला जायचं तिकडं कोमलकडं, चार वाजताच काम आहे थोडं.
संध्याकाळी यायचंय ना?
आणि आपण आता उद्या दोघीच आहे, मला लवकर सुट्टी दिली पाहिजे माहिती आहे का?
समजे.
मग पप्पाला इथे तुला इथेच थांबावं लागेल.
मग तुम्ही दुपारा घरी येणार आहे का?
आणि मला फिक्स माहीत नाही, जर थांबवलं ना उद्याला आपल्याला संध्याकाळी पण, मग तू पण इथं थांब, पप्पा घरी जातील. हा असं करू आपण. पण मी तर सुट्टी घेईलच असं.
हा बरोबर.
आणि किट्टू
यो घरी यो जाणार आहे तिकडं.
किट्टू पण नाही
मग सकाळचं जेवण बोलते मी, जेवण.
करू ना आपण काही ना काही करू, काही ना काही असं.
मग कॉल करा मला.
हा चल.
आरामात झोपा
हा
हे काढायला.
आणि हात असा हे ठेवा,
हा.
काढायला लावेन भाऊ.
त्याला धक्का नका लागू देऊ जास्त.
ते दोन वाजता येणार आहे ते सलाईन काढायला.
हा का?
हा दोन अडीच वाजता
सॉरी.
तुमचं
मला पण आणलं. काय आणलं बाई? बॉबले माझ्या राजा गे. कोणी आणलं? आतून
कोण आणलंय रे?
आतून आणलं. आतून ए सी जी काढली, गुडघ्यांचं एक्सरे काढले.
हम्म.
सर्व सर बोलले, मी तर बोलले, माझी मुलगी म्हणले एवढं एवढं सगळं टेस्ट करा, तर बोलले सर बोलले हां चालेल. जे
मॅमोग्राफ
कोको चमचा दे मला.
बिनकामाचे आहेत ते नको बोलले, बाकी सर्व करू.
मॅमोग्राफ.
हा ते पण.
कोको चमचा दे. तो मेला नाही दे कोको चमचा. अरे अरे देतो ना ना ते लोक
पिल्लू सरक सरक, त्यांना क्लीन करू दे.
हा पिल्लू थांब.
पिल्लू थांब ना, राहू दे.
हे बघा मस्ती चालली आहे दोघांची.
हा त्यांची तशीच मस्ती असते.
दे ना.
बाळ पित आहे ना बदाम शेक?
हा,
हा
काय
हुशार बाळ आहे.
बाळ पा किती हुशार आहे बघ.
पुष्क फ्रूट कस्टर्ड
थांब
बाळ हुशार आहे. हे पै पिल्लू दार.
दे ना पिल्लू त्याला.
काढते बाबा हे.
काय
पाहिलं का कोका कसं खातोय?
पाहिलं
त्याला बदाम. पिल्लू थांब, सुना लागन तुला.
आणि मी खाली अरे
दादा इकडे
इकडे मम्मा.
निघायला खाली तो.
काय निघालं?
सगळे कपडे भरले बाळाचे बघा.
तुला सांगतोय पाहिलं.
टॅटू निघाला?
हा माझं बाळ.
मला नाही टॅटू.
हा
अरे
आले हे काय?
पॅन्ट शर्ट आहे तू हे झालं थोडस दिसलं तर लगेच ते क्रॉप टॉप आहे.
क्रॉप टॉप आहे ना म्हणून ते.
माझं बाळ किती हुशार आहे पण आतापासून.
लयच हुशार आहे माझं पिल्लू ये.
काय काय बघते मला बघ.
चल बाई
हे बघ बाळ कसं पिते बघ.
काय
काढली बबली सुई, आता दुसरीकडे टोचली तर टोचू दे, जाऊ दे.
काय
लय सूज आली ती पाय ना, हे बघ काढली.
हा म्हणजे नंतर टोचतील दुसरीकडे इंजेक्शन.
हा जाऊ दे आता टोचू दे बाई, पण हातात हेच नव्हतं राहिलं ताकद.
काय
चल
तुम्ही प्याला का बदाम शेक?
बरं झालं.
पिला मी पटकन पिलाय बाळा.
कसं काय जेवण?
चांगलं बनवलं तिनं, मेथीची भाजी दिली, ज्वारीची भाकर दिली आपल्या मायराने, आणि इकडचं आपलं जेवण आलं होतं, त्याच्यात बी चपाती होती, डाळ भात होता, चांगलं जेवण होतं आपल्याला.
हम्म. ही काय आपली मेथीची भाजी, ज्वारीची भाकर.
हा आणि मायराने पण एकदम भारी ज्वारीची भाकर, मेथीची भाजी, शेंगदाण्याची चटणी.
पण आता बरं वाटतं तुला?
आता बरं वाटतंय बा, आता दोन तीन इंजेक्शन सलाईन दिले एवढे तर बरं नाही लागणार का? आता तिसरा दिवस आहे, पण ते गुडघ्याचं पण थोडंसं बरं लागलं मला, भरपूर बरं लागलं. इंजेक्शन दिले गुडघ्यामध्ये पण लय इंजेक्शन दिले, बापरे इथे लय दिले.
किती दिले? लय दिले.
हा चार पाच दिले घाबरले बाबा. आता थोडे झोपते आराम.
पण एक तुला विचारू का?
हा विचारा.
तू दोन तीन दिवसापासून तुझ्या चेहऱ्यावर लय ग्लो आलाय पण. हा
म्हणजे आता मी एवढे इंजेक्शन आजारी आहे ना त्यांचं पाहिलं का की तो चेहऱ्यावर जास्त
अगं पण मग इथं आराम मस्त, घर काही टेन्शन नाही, काय नाही.
बाप रे बाप, म्हणजे मला कुठं सोडायचं नाही बा, मी कुठं ना कुठं टेन्शन मध्ये राहू
हा ऑफिसला नाही काय नाही, मस्त आराम. इथं सगळं काही सुविधा आहे.
तीन दिवस.
तुझ्या चेहऱ्यावर चांगला ग्लो आलाय पण आता.
तीन दिवस खरंच मी पहिल्यांदा तीन दिवस टेन्शन फ्री राहिले माझ्या लाईफमध्ये.
पण आमची किती धावपळ आहे. <laughs> हा
लहान बाबा म्हणतात की तुझ्या चेहऱ्यावर ग्लो आला पाहिलं का, म्हणजे काय मी आता रडल्यासारखं करून हा लय दुखते असं, मी माझं लय दुखलं तरी मी हसते.
नाही, बरोबर आहे ना. मग ते पण ते पण सांगतील. नाही पण नाही पण ते पण सांगतील तुला, हा खरंच ग्लो आलाय.
गजब बेइज्जती है।
तर आत्तापर्यंत मायरा होती माझ्याजवळ, किट्टू होता आणि पप्पा रात्री घरी होते. मायरा आणि किट्टू माझ्याकडे थांबलेले इकडे. चांगला रूम आहे, असं काही नाही, एकदम व्यवस्थित. आणि आता मी म्हणजे आज तिसरा दिवस आहे, बघू आता कधी सुट्टी देतात. तर आता मी एकटीच आहे. मायराला म्हटलं जा आंघोळ करायला, दहा वाजले. मायरा गेली आंघोळ करायला आणि किट्टू दादा पण गेला. पप्पाला म्हटलं मला टिफिन घेऊन या, टिफिन येतोय हॉस्पिटलचा, पण मग म्हटलं घरचं काहीतरी मेथी वगैरे थोडी भाकर घेऊन या. आणि आज किती तिसरा दिवस आहे, बघू आता कधी. मी तर म्हटलं आता खूप मी हे झाले, मला सुट्टी द्या, थोडंसं बरं वाटतंय आता. ताप पण आलेला पायामुळे, दोन तीन दिवस ताप पण होता खूप, ताप पण बरा आहे आता. अचानक अचानकच झालं सर्व काही. आणि बघा हॉस्पिटलमध्ये मी. तर आता पप्पा येतील, विशाल गेलाय बाहेर, थोडं काम होतं प्रीतम बरोबर, तिकडे गेलेला आहे. रात्री आठ वाजता गेला तो. आता मायरा एकटीच घरी आहे, किट्टू दादा आणि मायरा. मी पण पटकन सुट्टी घेते आणि बघते. बाकी मी जास्त काही घेतलं नाही, कारण की घ्यायला पण वेळ नाही. मी पण झोपून होते, सलाईन वगैरे चालू होत्या, त्याच्यामुळे मी हेच नाही केलं, घेतलं नाही. पप्पानी पण नाही काही घेतलं. तर आता मी घरी गेल्यावर सुट्टी बघते आता संध्याकाळपर्यंत देतात का नाही देत असं. मला तर कालच बोलली होती सरांना सुट्टी द्या, सर बोलले नाही काही अजून चेक करायचं आहे थोडे, एक्सरे वगैरे सगळे झाले काढून. मी तुम्हाला सगळे रिपोर्ट दाखवेल माझे काय काय हे केलं आहे ते. तर चला आता काही ब्लॉकला मी अजून हे पण नाही दिलं, कमेंटला उत्तर पण नाही दिलं. मायरा बसली होती कधीची, झोपलो दोघी सासूना मस्त इथे रात्री. तिला वायफाय वगैरे झोपली ती पण, बाजूचा कॉट होता ना, मस्त झोपली ती पण माझ्या शेजारी. आणि बाळ पण झोपलं. पप्पा एकटेच घरी होते. तिला म्हटलं तू किट्टू थांब घरी, काय नाही टेन्शन. तर बोलली नाही मला एकटीला नाही, तुमच्याबरोबर थांबेल मी, मला नाही बरं वाटत एकटीला. तर मी सांगितलं चालेल माझ्याबरोबर थांबा इथं. असं हॉस्पिटल एकदम पॉश आहे म्हणून काय टेन्शन नाही वाटलं तिला पण. तर आता गेली, तिला म्हटलं पहिलं आंघोळ वगैरे कर, बाळाला आंघोळ घाल, काय बनवून खा तुम्ही, माझ्या टिफिनचा विचार नका करू, मी मला इकडचं हॉस्पिटलचं जेवण जेवण, तुम्ही तुमचं बनवा, किट्टूचं आणि तुझं आणि पप्पाचं. पप्पाला म्हटलं एक तासाने या, मी तोपर्यंत आराम करते. तर पप्पा बोलले एकटी कशी थांबते, म्हणलं काय नाही काय, मी आता बरं वाटतंय, आता एकटे थांबू शकते, काही टेन्शन नाही, चालता पण येते. गुडघ्यांचे एक्सरे भरपूर काढलेत, आता बघू आता काय येते. तीन वाजले जेवायला.
कसं काय जेवण?
चांगलं बनवलं. तिनं मेथीची भाजी दिली, ज्वारीची भाकर दिली आपल्या मायराने.
हम्म.
आणि इकडचं आपलं जेवण आलं होतं, त्याच्यात बी चपाती होती, डाळ भात होता, चांगलं जेवण होतं आपल्याला.
ही काय आपली मेथीची भाजी, ज्वारीची भाकर.
हा, आणि मायराने पण एकदम भारी ज्वारीची भाकर, मेथीची भाजी, शेंगदाण्याची चटणी.
पण आता बरं वाटतं तुला?
आता बरं वाटतंय मग. आता दोन तीन इंजेक्शन सलाईन दिले एवढे तर बरं नाही लागणार का? आता तिसरा दिवस आहे, पण ते गुडघ्याचं पण थोडंसं बरं लागलं मला, भरपूर बरं लागलं. इंजेक्शन दिले गुडघ्यामध्ये पण, लय इंजेक्शन दिले.
किती दिले?
बापरे, इथे लय दिले.
लय दिले.
हा, चार पाच मी घाबरले बाबा. मी म्हटलं बाबा आताच गेलात, पहिले ते आंघोळ होईल करेल, फ्रेश होईल, बाळाला घालत, आणि मी काय लगेच तिला बोलू मला टिफिन पाठव बाई, असं चुकीचं आहे ना.
नाही
त्याच्यामुळे मी इकडची टिफिन घेतली आपली हॉस्पिटलची.
बरं, ही बी चांगली होती.
हा, म्हटलं नको आपल्याला तिला त्रास नको, आणि आज सुट्टी देते डॉक्टर, सुट्टी देणार.
नाही पण दिलं, भाजी बनवून दिली, अं, भाकरी बनवून दिली ज्वारीच्या.
आणि आता बाळा तेच घरी आहेत का दोघं?
ते दोघंच घरी. आता मी जातो थोड्या वेळाने घरी.
किट्टूला नाही, मला सुट्टी देतील ना, काम सांगायचं बघू ना आता.
असं आहे का?
हा, फाईल तयार करतात ना.
मग बरं झालं. मला वाटलं का रात्री परत इथं थांबायचं.
नाही बाबा, रात्रीचे लय टेन्शन, तीन रात्र कसे काढले आम्ही.
<laughs> लय लय. हा ना, झोपच नाही.
तसं हॉस्पिटल एकदम भारी आपल्याला दिलंय सगळं, म्हणजे हे दिलं आपल्याला, आपला मेडिक्लेम होता तर एकदम व्यवस्थित सगळं झालं आपलं त्याच्यामध्ये,
चांगले चांगले. एका ए सी, फॅन आहे, टी व्ही.
सगळं व्यवस्थित झालं. आणि टिफिन बी त्यांचीच होती, आपण जिकडे मेडिक्लेम काढलाय ना त्यांचीच आपल्याला नाश्ता सकाळीच, टिफिन दोन टाइम, रात्रीचं सकाळचं टायमाच्या टायमाला, आणि जेवण बी टेस्टी होतं.
हा चांगले.
असं हे नाही करायचं आपण कोणाचं खाऊन.
नाही, चांगलं आहे, चांगलं.
हम्म, सगळं काही व्यवस्थित होतं आणि झालं आपलं कॅशलेस मध्येच झालं सगळं.
हा,
भरपूर जाऊ द्या, ते बरं पण झालं, कारण की दुखणं रोज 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 पेन किलर खाऊन बी चांगलं नव्हतं, म्हणून पोरं पण बोलले आता बस झालं खाणं पेन किलर.
चांगलं झालं ना. अंगावर काढायचं नसतं.
आता तुमच्या गुडघे दुखतात,
माझ्या गुडघ्याने पूर्ण बॉडीच दुखते माझी.
मग तुमचं पण करा ना एकदा ऍडमिट.
<laughs> पण मला लय भीती वाटते, त्याच्यामुळे मी करत.
बापरे, भीती मला इतकी वाटत तरी पण मी घेत केलं माहिती कसं, अख्ख्या तपासण्या केल्या, बाळ गेलं.
<laughs> नको.
आता जाते मी, जेव्हा डिस्चार्ज देतील तेव्हा तुम्हाला दाखवते. आता बिचारी एकटी मायरा घरी, तिचा जीव नसायला लागत हा ना, पण थोडं पण हे होते, पण जाणं पण गरजेचं, तीच बोलली जा तुम्ही.
हा. नाही ना, किट्टू पण आहे. नाही नाही, बरोबर.
तर हा, तर चला आता आम्ही भेटू.